नमस्कार, श्री स्वामी समर्थ. योगेश रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आजची रेसिपी आहे आपली मेथीची भाजी. दाणे लावून केलेली आहे ही. खानदेशमध्ये खूप केली जाते अशा पद्धतीने भाजी. मस्त पोळीसोबत किंवा भाकरीसोबत तुम्ही चुरून काला मोडून पण खाऊ शकता. याला पौष्टिक आहे आणि थंडीच्या दिवसात शरीरासाठी खूप पोषक आहे, त्याच्यामुळे आपण ही भाजी केली आज. त्याच्यासाठी आपण हिरव्या मिरच्या घेतल्या, लसणाच्या पाकळ्या आणि शेंगदाणे घेतले आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आपण. आता आपण कढईमध्ये तेल टाकून ते जे वाटण केलेलं होतं ते सर्व व्यवस्थित आपण टाकलं त्याच्यात आणि नंतर थोडं पाणी टाकलं जेणेकरून ते खाली लागणार नाही त्याच्यासाठी. आता मेथीची भाजी आपण पूर्ण वाफवू देणार आहोत त्याच्यामध्ये. छानपैकी व्यवस्थित वाफवू द्यायची त्याला, मगच नंतर मीठ टाकायचं आहे आपल्याला. व्यवस्थित एकजीव हलवून घ्यायची आहे त्याला, जेणेकरून त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा अर्क उतरला जाईल. बघा अशा पद्धतीने छान झालेली आहे. आता आपण मीठ टाकणार आहोत त्याच्यात चवीनुसार आणि पुन्हा एकदा परत हलवून घेऊ व्यवस्थित. योगेश रेसिपीवर नवीन बघणारे माझे मित्रमैत्रिणी असतील त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आता आपण छान हळद टाकतोय, ही ऑप्शनल आहे. जर तुम्हाला हळद पाहिजे असेल तर तुम्ही टाका, नाही टाकली तरी पण चालते. हळदीने फक्त रंग येतो. बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित व्हायला पाहिजे. तुम्ही जर नुसती कोरडी पण ठेवली तरी पण चालते आणि रस्सा पाहिजे तर अशा पद्धतीने एवढी थिकनेस पाहिजे रश्श्याची, अशा पद्धतीने तुम्ही ते करू शकता. धन्यवाद. अशाच प्रकारे प्रेम राहू द्या.